हाय सर्वांना. तर बघा, माझ्या चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आहे होळी. तर होळीच्या सर्वांना पहिल्या सगळ्या माझ्या परिवाराकडून सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. आणि श्रावू इथं चहा बनवायले, तर प्रकाश पडतोय, दिसतच नाही. तर झाल्या नाही तुमच्या पोळ्या? वाजलेत 4, 4 वाजून गेले, 4:15 वाजलेत. तर चहा चालू आहे बघा, या चहा प्यायला तुम्ही पण. चहा होतेली श्रावू आणि माझं डाळ वगैरे शिजवले श्रावण, म्हणजे डाळ शिजवून ठेवले बरं का. आणि भात पण लावलेला आहे, भात पण झाला आहे. आता कणिक मळायची आणि आमटी पण फोडणी घालायची. तर या पोळ्या खायला तुम्ही पण आज होळीच्या. तर चला मग आता या चहा घ्यायला तुम्ही, चहा घेतो. देवपूजा तर सकाळी का व्हिडिओ बनवायला वेळच नव्हता, सर्वे वगैरे चालू होतं त्यामुळं गेलो होतो. तर कंटाळा येऊन गेला तिकडूनच यायला. तर श्रावूची शाळा सकाळी असल्यामुळं हेल्प केली श्रावण मला. तर बघा चहा वतला श्रावण दिलाय मस्त असा दुधाचा चहा. तर शाई वगैरे टाकले बघा श्रावण. तर ह्याने चहा चपाती खायला लागले. तर या चहा गेला एकदा. तर बघा डाळीला सरका द्यायचं झालं. तर असं ही वेळात झालाय तरी आळम चालू आहे का, पण टायमात झालाय तरी बऱ्यापैकी. किती नाही रे कणिक मळून ठेवले थोडीशी, चपात्या पण आहेत सकाळच्या त्याच्यामुळं. तर आता त्याच्यात टाकायला थोडं नमक टाकायचं आणि भात लावून घेतलं बघ इकडं कुकरमध्ये. तर जड आहे आता माझं पण लावायचं सकाळ दुपारीच झालं आहे भात. आणि आता ह्याचा चरका झाला का पुरण वाटून घेणार आहे, शावला देणार आहे मी पुरण वाटायला. आणि मी शोधायला लागले मेन बडीशोप, तर बडीशोप नाही, तर वेलची आहे एवढे टाकायची. आणि जायफळ पण आहे फ्रीजमध्ये, तर ते टाकायचं. आता बडीशोप नाही आहे, सापडली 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 नाही, जिरं चांगलं आहे, जिरं नाही बघा. तर आता आणण्यापेक्षा आहे ते ॲडजस्ट करायचं. तर चला करून घेते आता. मेन म्हणजे मी येळणीच्या आमटी ह्याचा चरका देतो साव वाटते, मी येळणीच्या आमटीला फोडणी घालते त्याचा चरका झाल्यावर. आणि मग पटकन परत पोळ्याला हे जरा दगड धुवून ठेवला मी, मग कणिकचे हे करायचे, काय म्हणतात त्याला, मरदायचे, चेचायचे. तर माझ्या आजीची पद्धत आहे तशी आणि मला पण तशीच कणिक आवडते बरं का. अशी घट्ट मेन म्हणजे पुरणाला अजिबात पोळ्याला कणिक नसतेच, एकदम अशी लूज पातळ असते. दोन्हीचा पण मेळ झाला पाहिजे, कणकीचा आणि पुरणाचा. तर त्यामुळं बघा कणिक पण चांगली अशी भरपूर उशीर मळताना घट्ट मळायची आणि उशीर भिजू द्यायची आणि परत तिला पण पाणी लावून पाणी लावून चेचायची, मरदायची म्हणतात, आणि तेल लावून ठेवायची. मस्त अशा पोळ्या लुसलुशीत होत्या त्या आणि तशाच आवडते त्या, आणि भरपूर पुरण घालून. तर मी थोडं कमी पाव किलोच्या जास्त म्हणजे थोडं अर्धा किलो तरी काढलेला, तर आवडते सगळ्यांना. आणि आत्या पण खायला डबल, म्हणजे तिला आवडते जास्त. तर त्यामुळं कारण रोज आपण काय करत नसतोय, त्यामुळं जरा जास्त घालावं.
बघा, मस्तपैकी येळवणची आमटी करायला चालू आहे. तर असं खोबरं बिबरं लसूण सगळं आलं जिरं काय काय टाकून मस्त अशी गिरवी केली आणि असं मस्त तेल सुटलंय बघा ह्याला. तर ह्यात आता ही येळवणी एवढी काढले, ह्याच्यात डाळ पण आहे खाली आणि ही अशी टाकायची. तर मस्त अशी येळवणी चालू आहे करायची. नीट पुरण वाटून घेतले, एवढं पुरण आहे, श्रावण माझ्या पुरण वाटलंय. आणि यात जरा थोडंसं अजून चांगला शिजला नाही कुट्टा याचा खोबऱ्याचा, त्यात येळवण्या टाकून घेते. कढीपत्ता वगैरे टाकून घेतला. डाळ टाकली बघा, येळवणी पूर्ण टाकून घेतली. आणि अशी थोडी डाळ होती, जरा बारीक करावं म्हणलं तर जास्त असं मुलांना पण आवडते जास्त भात आमटी येळवणीची. तर अशी भरपूर केले. तर आता ह्याला चांगले कट येईल उकळल्यावर, मस्त असा मीठ टाकायचा. पोळ्या चालू करायला दोन चार केल्या. इकडे आमटीला असा कट आलाय मस्त असं. आणि ही चौथी पाचवी पोळी भरायची करायची. शावल लावले भाजायला पोळी. तर आता तवा बंद पडलाय मध्येच फोन आल्यामुळं. तर अशी माझी असते मोठी पोळी बघा, जाड अशी. मला पातळ पोळ्या आवडत नाही मेन म्हणजे.
स्टार्ट.
माझ्या मेन म्हणजे पातळ जास्त पोळ्या नसतात बघा, मला पातळ पोळ्या आवडत नाहीत, तर जाडच असतात पोळ्या. तर तुमच्या कशा असतात सांगा, झाल्या का नाही तुमच्या पोळ्या? वाजले किती? 5:30 वाजलेत आता. झालं आता नैवेद्य पण थोडं करायचं शेवटी. मग आता चालू आहे घरी इथं करायचं. होळीचं काय होतंय बघायचं, नाही तर मग आमच्या चौकात इथं मोठी होळी असते, तिथंच नेहमी आम्ही नैवेद्य दाखवून येतो, मग तिथंच दाखवायचा. मग कसं होतंय काय माहिती आता. हे बघा पोळी फुगले कशी मस्त अशी. हे बघा पोळ्या, तर चपात्या दोन राहिले त्या करायचे आहेत. नैवेद्य केलं पाच आणि बघा इकडेही केले ते होलिकेसाठी नैवेद्यासाठी येणी परत म्हणजे येणी फणी म्हणते ते येणी कांगवा केला आणि हे आपला चौकोनी आरसा. आणि होलिकेमध्ये म्हणजे आपण ते आता हे करतात, म्हणजे काय म्हणते जाळून टाकायचं असते, म्हणजे काही इंचू करून टाकते त्यात होलिकेमध्ये. तर ही मी केलाय बाबा, मला जमलंय का नाही इंचू सांगा नक्कीच. जमला नाही बरं का, तरी पण ही अशी नांगी केली. हे असं म्हणजे कणकीचं थोडं हे करून मला काही जमलं नाही, पण ते केलंय शास्त्र शास्त्र मार्ग म्हणते तसं केलंय. तर असं आहे निवदाची तयारी झाली. आता ही चपात्या करते आणि मग नंतर ती भाजून तेलात काढायचं आणि नैवेद्य आपलं जे नैवेद्य भरतो त्याच्यावरती ठेवायचं आणि ते लेणं असतं म्हणते ते होलिकेचं.
बघा भजीचं पीठ मळलं, भांडे वगैरे घासून घेतले आणि आता म्हणलं तळून घ्यावं, कारण नैवेद्याला पण लागणार आहे. तर मस्त अशी कुरवडी बघा कशी फुगते. तर अगोदर कुरड्या जास्त आमच्या सगळ्यांना आवडतात, जास्त दुसरं काय आवडत नाही, पापड्या वगैरे. आणि उडदाच पापड आवडतात फक्त, दुसऱ्या म्हणजे तांदळाच्या वगैरे पापड्या नाहीत खात. तर इकडं अशा कुरड्या एवढ्या तळून ठेवलेत आणि म्हणलं आता व्हिडिओ तर काढा. श्राव आता दमले, भज्याचं पीठ मळले, तिकडं भिजले. म्हणलं आता ही भांडी घासून घेतली इकडे एवढी आणि म्हटलं आता दिवा वगैरे लावून घेतलं बघा. तर बघा एवढं भजीचं पीठ मळलं, मस्त असं भिजलेलं आहे. तर भरपूर दिवसातनं भजी केलेत बघा, वेळच नाही भेटत. घरचं ते घरचंच असते बघा पीठ, विकतचं ते विकतचंच असते भजी. हे बघा नैवेद्य भरून घेतलाय ताटात सगळा. त्यात जे काय आपल्या होळीला नैवेद्य दाखवायचं आहे ना ते त्याच्यामध्ये दहन करायचं असतं ते सगळं, म्हणजे काय कांगवा, इनी फणी सगळं, परत ते विंचू आपण बनवलेला आणि नैवेद्य पण इथं दाखवायला, तिथं कुलदेवताला पण दाखवायला. आता घामेला चालू झालं बघा. तर भजी इकडे करतील आणि मी धावून घेते इथं देवाऱ्यात आणि श्राव परत तिकडं जाईल. इथं करायचं होतं नियोजन पण नको म्हणतो इथं शंभू, तर जाऊ दे चौकातच दाखवून येतील नैवेद्य, म्हणजे नैवेद्य आणि होळीची पूजा. आणि तिथे एक रुपया पण टाकलाय बघा. आणि इकडं देवाला पण नैवेद्य दाखवून घेतलंय. होळी रे होळी पुरणाची पोळी, आज आहे बघा होळी. तर चालू आहे आमचा पण स्वयंपाक, असंच तुमचा पण असेल बरं का आज स्वयंपाक. तर माझ्या परिवाराकडून सगळ्यांना होळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर बघा आमची पुरणाची पोळी झालेली आहे ऑलरेडी. आता फक्त पापड आणि भजीच राहिले, तर पापड पण तळून घेतलेत, फक्त उडदाचे पापड राहिलेत आणि भजी तळायचे चालू आहेत. तर या सगळे तुम्ही पण जेवायला. लिहायला लागते.
काय टाकलं रे?
बोल की.
तर या जेवायला बघा, नैवेद्य वगैरे दाखवून आले आणि वाढून घ्यायला लागले जेवण. आज पौर्णिमा आहे, गुरुवार आत्याचा. तर हे अशी बघा दूध, तूप, गुळवणी, पोळी, भजी, पापड मस्त असं, परत आमटी भात. तर असं आम्ही जेवण करतो, उपवास सोडून घेतो. या लागले, त्याने पण आले जेवायला. तर या तुम्ही पण जेवायला सगळे. तर चला मग, व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. सर्वांना गुड नाईट.